मित्रांनो, मी पाठोपाठ व्हिडिओ बनवतोय कारण मला लवकरात लवकर हा विषय संपवायचा आहे. लवकरात लवकर हा विषय, माझे विचार त्यांच्यापर्यंत पोचवायचे आहेत आणि ह्या सर्व प्रसंगातून, ह्या सर्व विषयातून मार्ग काढून हा एकदा निर्णयास आणायचा आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख केला, एक व्यक्ती एक व्यक्ती जर एक व्यक्ती जी तुमच्यासोबत जर उभी असेल तरच तुम्ही साम्राज्य उभे करू शकता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत त्यांची आई उभी होती, ते मावळेसोबत उभे होते म्हणून त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. कोणतरी त्यांच्यासोबत उभे होते. एखादा पर्सन, एखादी व्यक्ती, सिंगल पर्सन काही नाही घडवू शकत. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, मी पाठोपाठ व्हिडिओ बनवतोय कारण मला लवकरात लवकर हा विषय संपवायचा आहे. लवकरात लवकर हा विषय, माझे विचार त्यांच्यापर्यंत पोचवायचे आहेत आणि ह्या सर्व प्रसंगातून, ह्या सर्व विषयातून मार्ग काढून हा एकदा निर्णयास आणायचा आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख केला, एक व्यक्ती एक व्यक्ती जर एक व्यक्ती जी तुमच्यासोबत जर उभी असेल तरच तुम्ही साम्राज्य उभे करू शकता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत त्यांची आई उभी होती, ते मावळेसोबत उभे होते म्हणून त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. कोणतरी त्यांच्यासोबत उभे होते. एखादा पर्सन, एखादी व्यक्ती, सिंगल पर्सन काही नाही घडवू शकत. मूल जन्माला घालायला सुद्धा एका पुरुषाची आणि एका स्त्रीची, एका मादीची आणि एका नराची आवश्यकता असते, तरच तो मूल जन्माला घालू शकतो. एखादा नर सर्व ठरवेल की मला मूल जन्माला घालायचं आहे किंवा मादी ठरवेल की मला जन्माला घालायचं आहे, तर नाही घालू शकत. दोन लागतात, दोन जीव लागतात, दोन व्यक्ती लागतात, दोघंजण, कमीत कमी दोघंजण हवेत जर एखादी गोष्ट निर्माण करायची असेल तर. हायड्रो हे हायड्रोजन आणि ऑक्सिजन एकत्र आलं तरच पाणी बनते. मित्रांनो लक्षात घ्या, नाहीतर पाणी बनणारच नाही ना. त्यांच्या मिलापानंतर, त्यांच्या संयोगानंतरच पाणी बनते ना, हायड्रोजन आणि ऑक्सिजन नंतर. म्हणून प्रत्येक गोष्ट निर्माण करण्यासाठी दोन माध्यमांची गरज लागते. एक माध्यम मी आहे, दुसरा माध्यम मला कोण भेटलाच नाही. ना माझ्या कुटुंबामध्ये मला कोण भेटला, ना माझ्या मित्रपरिवारांमध्ये माझे कोण भेटला, कोणी भेटलाच नाही. आज आहे माझ्या मागे उभे ते माझे समर्थ आहेत आणि मी आता त्यांच्या समर्थांच्या जोरावरती, त्यांच्या त्यांच्यावरती हे ठेवून मी आज पुढे चाललो आहे. आता मी ते शोधायचं बंद केलं.
एक तो माझा मला सपोर्ट करणारा, माझ्यासोबत उभा राहणारा व्यक्ती. मी प्रयत्न केलेत कोणतरी माझ्यासोबत उभा राहावा, कोणतरी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा राहावा. आता त्याचा मी शोध संपवलेला आहे. आता सर्वस्वी मी माझ्या सद्गुरूवरती त्या चरणी अर्पण केलेलं आहे. कृष्ण वंदे जगद्गुरू. आता कोण आलं बरोबर तरी ठीक आहे, नाही आलं तरी बरोबर आहे. माझं साम्राज्य मला काय जे काय उभं करायचं, मला काय घडवायचं ते मी घडवणार. आता माझ्या मला तसं मी आता ठरवलं की मला आता कोणाचीच गरज नाही. पण जर कोण आलंच माझ्यासोबत तर त्याचं स्वागतही आहे. जर तो माझ्या खांद्याला खांदा लावून उभा राहिला, पण शंभर टक्के, मी काय म्हणतोय, शंभर टक्के. मित्रांनो लक्षात घ्या, मी माझ्या पत्नीलाही दोष देत नाही आहे, कारण मी तिला जन्माला घातलेलं नाही आहे, तिच्यावर संस्कार मी नाही केले आहे किंवा तिने मला जन्माला नाही घातलं आहे, तिने माझ्यावर संस्कार नाही केले. मी कोणाबद्दल बोलू शकतो तर जिने मला जन्माला घातलं आणि जिला मी जन्माला घातलं त्यांच्याबद्दल मी बोलू शकतो, त्यांच्यावरती मी पूर्ण अधिकार दाखवू शकतो. म्हणजे त्यांना मी ठरवू शकतो की एकीने एका व्यक्तीने म्हणजे माझ्या आईने मला जन्माला घातलं आणि तिने घाल जन्माला घातल्यानंतर लहानपणापासून तिने मला बघितलंय, ओळखलंय, समजलंय, पारखलंय आणि त्याच्यानंतर जर तिने माझ्यावरती अविश्वास दाखवला तर कोणा कोणाकडे मी हात पसरू शकतो विश्वास दाखवा म्हणून, कोणाकडे? आणि एकीला मी जन्माला घातलंय, जिच्यावरती मी संस्कार केले, लहानपणापासून मी तिला वाढवलंय, हवं नको ते बघितलंय, तिचं लालन पालन केलंय, तिने जर माझ्यावरती विश्वास नव्हता ठेवला शंभर टक्के तर मी कोणावरती बोट ठेवू? म्हणून मी माझ्या पत्नीवरतीही बोट ठेवत नाही ना माझ्या भावंडांवरती बोट ठेवत नाही. माझ्या आईलासुद्धा उशिरा कळलं, अंतिम क्षणी कळलं आणि तिने ती माफी मागितली माझ्याकडे. ते शब्द माझ्या कानात घुमतायत घुम घुमतायत. माझा गळा दाब, मला मार, मला ह्या जीवनातून मोकळं कर, मरण मागितलं आणि आपली चूक कबूल केली. आहेत, मी ते सिद्ध करू शकतो मित्रांनो, पुरावे आहेत, पण उपयोग नाही ना अंतिम समयी सगळे हातातनं वेळ निघून गेल्यानंतर. तीच गोष्ट मी माझ्या मुलीलाही सांगतोय, तीच गोष्ट मी तू माझ्या पत्नीलाही सांगतोय की अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. विचारपूर्वक निर्णय घे, विचारपूर्वक वाग, विचारपूर्वक ठरव कोण तुझा आहे आणि कोण परका आहे, कोण आपला आहे आणि कोण परका आहे, कोण तुझा फायदा उचलतोय, कोण तुझा मतलब साधतोय, कोण तुझी दिशाभूल करतोय. हे मी माझ्या मुलीलाही सांगतोय, माझ्या पत्नीलाही सांगतोय आणि माझ्या परिवारातील इतर सदस्यांना सांगतोय. आता ज्यांनी त्यांनी ठरवायचं आहे कोणावर विश्वास ठेवायचा, किती ठेवायचा.
कोण तुम्हाला फसवतोय, कोण तुमची दिशाभूल करतोय, कोण तुमच्यात संभ्रम निर्माण करतोय, तो कोण तुमचा फायदा उचलतोय, हे समजून घ्या, हे जाणून घ्या. आपली सद्विवेक बुद्धीचा वापर करा. ज्याची विवेक बुद्धी मेलेली असेल तो आयुष्यात स्वतःला घडवू शकत नाही, म्हणून ती सद्विवेक बुद्धी जागृत करा. असं मी माझ्या मुलीपर्यंत, कारण शेवटचं नातं आहे ते माझं मुलीचं, बाकीची नाती आईवडिलांमुळे आलेली आहेत, पण अजून मुलीचं लग्न झाल्यानंतर तो जावई येईल, नवीन नाती वाढतील, पण माझी इच्छा पण नाही आता नवीन नाती निर्माण करायची सुद्धा. आणि ते येतील सुद्धा ओघाने, ते मला स्वीकारावं सुद्धा लागेल. पण तसं जर घडलं तर, अन्यथा सर्वांना रामराम, अन्यथा सर्वांना रामराम. मग त्या पुढच्या नात्याचा संबंधच येणार नाही. असो मित्रांनो, कोणाला साथ द्यायची आहे त्यांनी शंभर टक्के द्यावी, अन्यथा त्यांचा प्रश्न आहे. आता जे काय भेटायचं ठरवलं होतं, जे काय भेटायचं ठरवलं होतं, जे काय चर्चा साधायची होती, त्याच्यातून अजूनही निष्पन्न झालेलं नाही. मी अजून मुलीला विचारलं सुद्धा नाही आणि तिने सुद्धा सांगितलेलं नाही आहे. माझी मी सांगितलं, माझा निर्णय सांगितला की ठीक आहे, मला अगदी स्मशानात घेऊन चला, कुठेही घेऊन चला, मला काय हरकत नाही. ते कांदिवली म्हणजे काय, स्मशानच आहे माझ्यासाठी, तिथे माणसं थोडीच राहतात. मला स्मशानात कुठेही घेऊन चला, मला कुठलीही आता हे नाही आहे. मी मानसन्मानाचाही विचार नाही केला आहे, कारण मला प्रश्न सोडवायचे आहेत, मला हा प्रश्न निकालात काढायचे आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, आता ते मुलीने आणि त्या पत्नीने ठरवायचं, तिच्या आईने ठरवायचं काय करायचं आणि काय नाही करायचं. इतके दिवस गेलेत, का दिवस गेलेत, काय काय अडचण आहे त्यांचं त्यांना माहिती. पण वेळ माझ्याकडे नाही आहे आणि वेळ मला द्यायचा सुद्धा नाही आहे. मित्रांनो, गाडीचा विषय आला. माझी ती ओमनी आहे, दोन हजारमध्ये मी ती घेतलेली गाडी आहे, दोन हजार चारच्या आसपास काहीतरी, नाही दोन हजार दोनमध्ये गाडी घेतली आहे ती, सेकंड हँड घेतली होती. त्या गाडीवरनं बऱ्याचशा गोष्टी मी ऐकल्या, काय ती जुनी खटारा गाडी, हे गाडी ते गाडी, काय चालवते, कितके वर्ष चालवते. मी आज ठरवलं तर आज गाडी घेईन, अगदी बी एम डब्ल्यूसुद्धा घेईन, इम्पोर्टेड गाडीसुद्धा घेईन, एवढी कुवत माझ्यात आहे, एवढी क्षमता माझ्यात आहे. मित्रांनो, अजून मी का अजून थांबलो आहे, कारण का मला हा सगळा शॉप नाही करायचा आहे, हे देखावा नाही करायचा आहे. ज्यांना मी शब्द दिला आहे, जे काय माझे प्रकल्प आहेत, म्हणजे जे काय प्रोजेक्ट आहेत ते मी पूर्ण नाही केले आहेत. माझ्या विश्वासा माझ्यावरती विश्वास ठेवून जे आज ज्यांचं नुकसान होते ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तो विषय मला पूर्ण करणे महत्त्वाचं आहे. तो विषय मला पूर्ण करणे महत्त्वाचं आहे. मला छंद जोपासायचे नाही आहेत, मला मोठ्या गो मोठेपणा मिळवायचा नाही आहे. ज्या क्षणी मी ती गोष्ट सुरुवात करेन, त्यांना न्याय देईन, त्या झोपडपट्टी धारकांना न्याय देईन, त्यांचा घर त्यांना मिळवून देईन, त्यांची वास्तू त्यांना मिळवून देईन, त्यावेळी माझं मन निश्चिंत होईल. त्यानंतर मी ह्या सर्व छंद जोपासू शकतो, ह्या सर्व गोष्टी करू शकतो, ह्या सर्व मोठ्या गोष्टी करू शकतो. त्यावेळीच मला अधिकार आहे तो. एक माझा गावचा एक आहे, एक व्यक्ती आहे, बापाच्या जीवावर ते घर बांधलं, बापाने ती एक दोन माळ्याची बिल्डिंग बांधली त्याच्या जीवावरती, आणि मला सांगतो कॉम्प्लेक्स उभा केलं, मी अमुक केलं, मी तमुक केलं, बापाच्या जीवावरती गाडी घेतली, आणि तो मला शहाणपणा शिकवतोय. त्यांनी हस्तक्षेप केलेला आहे. त्याच्या फक्त नावाचा उल्लेख मी आता करत नाही आहे. त्याची ही जागा त्याला मी दाखवणार आहे, त्याची ही लायकी मी त्याला दाखवणार आहे. मला वाटलं होतं कधीतरी सुधरेल, कधीतरी. त्याला मुंबई मी दाखवली मित्रांनो, त्याला मुंबई मी दाखवली. इथे येऊन तो राहत होता माझ्याकडे. आणि अशी व्यक्ती त्याच्यासाठी बरंच काही काही केलेलं आहे. त्याच्या विवाहापर्यंत मी गोष्ट केलेली आहे. आणि ती व्यक्ती माझ्याशी गद्दारी करते, खोटेपणा करते, लबाडी करते. म्हणजे मित्र म्हणू शकत नाही अशा लोकांना. अशा लोकांना आपण मित्र म्हणू शकत नाही. असं मित्रांनो, हे सांगण्याच्या ओघामध्ये गोष्टी येत आहेत. कोणाला काय वाटते, काय घर नाही आहे, एक घर घेऊ शकत नाही आहे, एक स्वतःचा फ्लॅट घेऊ शकत नाही. अरे उद्या सकाळी ते प्रकल्प उभे झाले तर किती फ्लॅट होतील माझे, किती फ्लॅटचा मालक मी होईन. एकाची तरी अवकात आहे काय, कुवत आहे का तेवढी? माझे जे मार्केटमध्ये आज जे रिलेशन आहेत ना, त्याची तेवढी कुवत एकाचीही नाही आहे, तेवढी क्षमता नाही आहे. उद्योगपती, आम्ही स्वतःला कोण मोठे समजतो, आम्ही काय काय करतो, आणि हा मूर्ख. मित्रांनो, वाममार्गाने मला एकही रुपया कमवायचा नाही आहे. मला ज्या अडचणी येत गेल्या, मी जे काय माझा वेग मंदावला त्याला कारण वाममार्गाने टेबलाखालून पैसे देणं, अर्धवट कुठली गोष्ट करणं, थूक लावणं, ह्या गोष्टीपासून मी स्वतःला लांब ठेवलेलं आहे. करायचं तर अगदी ठोकून. जर जगाला आपण तत्वज्ञान शिकवतोय, वास्तवावर बोलू काहीतरी, हा माझा चॅनल आहे, त्याच्यावरती मी अकल्याचे ताले तारे तोडतोय. सनातनी वास्तव या माझ्या चॅनलवरती अकल्याचे तारे तोडतोय. आणि मी तर मी पण शेण खायला सुरुवात केली तर काय अर्थ आहे?
काय अर्थ आहे? माझ्या वडिलांनी दिलेले तीन मंत्र हे मी जोपासतोय. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. माझं शिल्प डागाळलेलं नको आहे, ते स्वच्छ आणि सुंदर असावं. तुझं आहे तुझं पाशी, परही जागा चुकलाशी. माझ्याकडे आहे, मी कुठेतरी चुकलोय, कमी पडतोय का, तर इतरांवरती विश्वास ठेवला. आज घडेल, उद्या घडेल, परवा घडेल, कोणतरी समजून घेईल, कोणतरी समोपचारिक वागेल, म्हणून मी वेळ देत गेलो. आणि या वेळेमुळे माझ्या आयुष्यातली बरीचशी उमेदीचा काळ निघून गेला. आता याला चूकच म्हणावं लागेल. जर त्याच्यातून जर काही आज ह्या माझ्या प्रयत्नानंतर सुद्धा जर निष्पन्न झाला नाही तर त्याला मूर्खपणा समजावा लागेल माझा. हा निष्पन्नच काही झाला नाही ना. मी माझा वेळ दिला, प्रतीक्षा केलीच, श्रद्धा ठेवली, विश्वास ठेवला, श्रद्धा सबर ठेवला, अर्थच नाही राहिला ना मित्रांनो. काय बोलायचं, काय करायचं? मी एकट्याने काय ठेका घेतलेला नाही ना, एकट्याने मी ठेका घेतला नाही आहे. हे सर्व सांभाळून घेण्याचं, सामोपचाराने घेण्याचं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता कोणाला काय निर्णय घ्यायचे, काय वागायचे, अगदी माझ्या मुलीपर्यंत मी सांगतोय. त्याने ते ठरवायचं आणि त्याप्रमाणे निर्णय घ्यायचे. मित्रांनो, माझ्या मुलीला जो न्याय मिळवून द्यायचा आहे तो मी देणार. जे काय तिला कोणत्या कोणत्या ठिकाणी, कुठल्या कुठल्या प्रसंगाला, कुठल्या कुठल्या ठीक याला कोणी कोणी तिच्याबद्दल काय काय बोललं आहे, काय काय ठरलं आहे, काय काय घडलं आहे, ते सर्व मला माहिती आहे. तिलाही मी न्याय मिळवून देणार, एक बाप म्हणून, एक पिता म्हणून. पण समोरच्यानी स्वतःहून येऊन पुढे येऊन तिला जर न्याय मिळवून दिलेत, कारण कोण कसं वागलंय, काय केलंय ते प्रत्येकाला माहिती आहे. कोणी तिच्यावरती आरोप केले आहेत, कोणी तिला कशा काय घालून पाडून बोललेलं आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. माझा सोडून द्या, मला काय फरक नाही पडत कोण मला कमीपणा करेल, मला घालून पाडून बोलेल, शिव्या गाळ करेल, मला काय नाही फरक पडत. पण तिच्या मनावरती तो परिणाम होतोय, तिचं मन दुखवलं जाते. मी आगाह करतोय प्रत्येक सदस्याला, जेवढं तिला दुखवायचं आहे, जेवढं तिच्याबद्दल चुकीचे निर्णय घ्यायचे आहेत, चुकीचं वागायचं आहे, काय करायचं आहे ते तुम्ही वागून मोकळे झालात. तिच्याबद्दल बऱ्याच गोष्टी तुम्ही पसरवून मोकळे झालात, बस झालं आता. आता हे सर्व आवरा, अन्यथा माझ्यासारखा कोणी नसणार. मग तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही माझ्या ह्याच्यातून, तावडीतून, हे लक्षात घ्या. मग त्यांची चवा चव्हाट्यावर मांडीन, वेशीवर टांगीन.
सर्व मी माझ्या परिवारातील सदस्यांना सांगतोय. त्याच्यात त्याची आईसुद्धा आली, इतर प प सदस्यसुद्धा आलेत. सर्वांना सांगतोय, काय घ्यायचे आहेत निर्णय ते विचारपूर्वक घ्या. त्या माझ्या मुलीचं कुठेही नुकसान होता कामा नये. आणि त्या मुलीनीसुद्धा आता हे सर्व गोष्टी त्याच्या मा हे सर्व ह्या गोष्टीतून बाहेर पडावं, स्वतःला घडवावं. ह्या फालतू लोकांकडे हे जर फालतूच असतील, यांची जर लायकीच नसेल, तर तसे जर प्रसंग उभे राहिले, तसे जर ते वागलेत आजही यानंतरसुद्धा, तर सोडून द्यावं तिने. मी तिला कधीही रोखलं नाही की तू ह्या व्यक्तीशी असं बोल, ह्या व्यक्तीशी बोलू नकोस, या व्यक्तीशी असे संबंध ठेव. मी कधीही रोखलं नाही किंवा तिला कधीही मार्गदर्शन नाही केलं. का तो तिने निर्णय घ्यायचा आहे. तिला फक्त योग्य आणि अयोग्याची फक्त जाणीव करून दिलेली आहे, काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, तिच्यावर मी संस्कार केलेले आहेत. त्यामुळे तिने कोणावर कसं वागायचं, कुठे बोलायचं, काय नाही बोलायचं, काय ठरवायचं, काय नाही करायचं, हा मी तिला स्वातंत्र्य दिलेलं आहे. असो मित्रांनो, लक्षात आलं का? गाडी घोड्याच्या गोष्टी, मोठ्या गोष्टी, शो ऑफ दाखवण्याच्या गोष्टी. मला काही इच्छा नाही आहे उद्या सकाळी त्या प्रकल्प तो पूर्ण झाल्यानंतर मी करोडो रुपये कमीन, काही इच्छा नाही आहे. शेवटचं एक ठरलेलं आहे त्या माझ्या पार्टनरबरोबर, मी सर्वस्व सरेंडर करतो, फक्त दहा करोड द्यायचे, बाकी सर्व तुझा लाभ. शंभर टक्के दहा करोड द्यायचेत, माझ्या मुलीच्या अकाउंटवरही टाकायचे, एक एफ डी बनवून द्यायची. हा प्रस्ताव मी त्याच्यासमोर शेवटी म्हणजे त्यांनी मला सांगितलं, आम्ही कमीत कमी तुम्हाला दहा करोड देऊ. मी तेही मान्य केलेलं आहे. सर्व शिरावर उचला, सर्व काय कमवायचं क-, करायचं करा, झक मारा, काही करा त्या प्रोजेक्टचं. शेवटी तुम्ही तुमची जबाबदारी असेल त्या टेनंट लोकांची, त्या झोपडपट्टी धारकांशी, त्या प्रकल्पाशी असलेल्या प्रकल्पग्रस्तांशी तुमची जबाबदारी असेल. माझा प्रश्न मिटेल. ते दहा करोडसुद्धा द्या, दहा करोड द्या माझे, मला द्या, मी बाजूला होतो. आणि जो काय त्याच्यावरती कर्ज आहे, कर्जाचा बोजा आहे, जे काय सर्व आहे तो भार तुमच्या डोक्यावरती. असं करून मी हात वर केलं होते. आता काही जमलं नाही अजूनही, अजून काही शक्य होत नाही त्यांच्याकडून आहे. मी माझा दुसऱ्या वाटेने काम सुरू केलेलं आहे, कारण आता तो वेळेवरती तो प्रोजेक्ट, तो प्रकल्प पूर्ण करणं गरजेचं आहे. बघू आता त्याला काय हे मिळतोय, मार्ग मिळतोय, कशा प्रकारे तो पूर्ण होतोय. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा रिडेव्हलपिंगचे, सेल्फ डेव्हलपिंगचे असे चार पाच प्रोजेक्ट मी हातात घेतलेले आहेत. त्यांच्यासुद्धा त्यांच्याबरोबरसुद्धा माझी चर्चा चालू झाली आहे. पी एम सी म्हणून मी काम करतोय, प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट म्हणून.
बघू आता काय काय साध्य होते. कोकणामध्ये मी रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा तिथेसुद्धा मी काहीतरी प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न करतोय. बघू काय साध्य होते, काय निष्पन्न होते. पण आता या सर्व गोष्टीतून बाहेर पडून मला त्या माझ्या कामधंद्यांवरती मला लक्ष टाकणं गरजेचं आहे. त्यामुळे मी कळकळीची विनंती करतोय माझ्या मुलीला. आता ही शेवटची विनंती मी माझ्या मुलीला करतोय की तू स्वतःला सावर, स्वतःला सांभाळ, स्वतःची कुवत, लायकी, क्षमता ओळख आणि उभी राहा आणि स्वतःला घडव. मित्रांनो, लक्षात आलं का? याच्यावरती मी आणखीन एक एपिसोड बनेन शेवटचा माझ्या मुलीला समोर घेऊन. बोलायचं तरी काय, बोलायचं काय? मी आणि माझा संघर्ष, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय? या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार परसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.